हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली. सकाळची सुरुवात छान होते, पण दुपारचा टाईम नकोसा वाटतो, कारण आता सध्या झालेले आहे गरमीचे दिवस चालू. इतके जास्त कडक ऊन होतं की दुपारी काही करण्याचीच इच्छा होत नाही. तर म्हटले थोडंसं कामामध्ये रुटीनमध्ये चेंज करावं. थोडंसं उन्हाळा आता होता, हिवाळा चालू, तर हिवाळ्यामध्ये थंड वातावरण असल्यामुळं काही वाटत नसायचं जरी दिवसभर दुपारच्या टाईममध्ये काम करायला. पण आता इच्छाच होत नाही. एकदा अकरा वाजून गेले की कडक ऊन म्हटलं तरी चालेल. तसं तर दहा वाजल्यापासूनच सुरुवात होती, तरी पण अकरा एक ठीक आहे, किती नाही म्हटलं तरी अकरा वाजतातच. आणि आता थोडीशी आळसवानं जे जगणं म्हणतात ना, तर तसं चाललेलं आहे. बाकीचे सर्वजण उशिरा उठतात, तर त्यामुळे आम्ही पण दोघे जरा थोडासा कंटाळा करण्याचं करतो उठण्यासाठी. पण झालं असं की आता दोन तीन दिवस झाले इतका जास्त उन्हाचा पारा चढला आणि दुपारचं स्वयंपाक कामं करायची म्हटले की होती चिडचिड. तर थोडंसं रुटीन चेंज झाले. आता काय कुठून सुरुवात करणार तर ते सांगेलच, पण त्या अगोदर इथे झाडांना पाणी घालण्यासाठी घेतलं होतं. मी सांगितलं की आता जवळजवळ आठ पंधरा दिवस पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम चाललेला होता, त्यामुळं झाडांना पाणी व्यवस्थित भेटत नव्हतं, पूर्णपणे झाडं सुकली होती. सासूबाई जे आहेत तर तिकडे लिंबाच्या झाडांना वगैरे वेळेत पाणी देतात, पण इथं झाडांना कंटाळा करतात, म्हणतात कशाला पाणी वाया घालवती, इथं माणसांनाच भेटत नाही. इथे माझा हा मनी प्लांट खूप छान वाटतो. लावला होता तेव्हा खूप छोटासा होता आणि आता चांगलाच वाढला आहे. कालच्याला एक गोष्ट मला शॉपमध्ये गेल्यावरती समजली, जेव्हा हा मनी प्लांट लावला होता तेव्हाच आमच्या शॉपमध्ये सुद्धा एक मनी प्लांट लावला होता. आणि काल ते मला म्हणतात, मी विचारलं मनी प्लांट कुठे गेला, तर ते म्हणतात चोरीला गेला. इतकं खराब वाटलं ना की असं वाटलं एवढं मन लावून, आणि म्हणतात की मनी प्लांट चोरून आणून लावावं, पण एवढाही चोरून नाही की एखाद्याने बॉटल म्हणलेला लावलेला मनी प्लांट चोरून घेऊन जावा. तर इथं दिसत असेल चांगलं ले वाढलेली याची लेन, पूर्ण अँगल भोवतानी पण वाढला होता, पण कट केला कारण खूपच वाढायला लागला होता. खूप सुंदर असं दिसतं. झाडांना पाणी मारल्यानंतर छान वाटतं, मस्त वाटतं. तरी सकाळी सकाळी ही सर्व कामं करून घेतली. सर्वात अगोदर उठले साडेसहा वाजता, त्याच्यानंतर घरामधला नाश्ता तयार केला. नाश्ता तयार केल्यानंतर डायरेक्टली बाहेर पडले होते, कारण एकदा उन्हाचा कडाका चालू झाला का बाहेरची कामं करण्याची इच्छा होत नाही. पूर्णपणे अंग म्हणतो ना, बॉडी जड होते आणि एकदा उन्हाचा चटका अंगाला लागायला लागला की नकोसं वाटतं. तर इथं झाडून काढण्यासाठी घेतलं होतं. बाकीचे सर्वजण झोपलेलेच होते. पहिला इथला कचरा काढून घेतला. कपडे तर बापरे विचारू नका, खूप जास्त डे, जवळजवळ तीन चार दिवस झाले कपड्यांचं एकदम असं म्हणतात ना, ज्याच्या मनाला वाटेल तसे चार चार पाच पाच ड्रेस प्रत्येकाचे टॉवेल. तर त्यामुळे म्हटले पहिले कपडे धुवून घेते, कारण जिथे मी कपडे धुते तिथं ऊन यायला सुरुवात झाली की मग इच्छाच होत नाही, पूर्ण डोकं तापून जातं तिथं. आणि इथे पाणी मारून घेतलं. आता इथे पाणी मारण्याचे दोन फायदे आहेत. एक तर म्हणजे एकदा पुसून काढलं, वरांडा धुतला की धूळ बसत नाही, आणि दुसरं तिथं पाणी मारल्यामुळं जरा थंडावा वाटतो. माझे सासरे जे आहेत तर दिवसभर कमीत कमी तीन ते चार वेळा तिथे पाणी मारतच असतात, ज्याच्यामुळे थोडंसं थंड वाटावं. आता पहिलं म्हटलं ते कपडे भिजायला घालावे पावडरमध्ये. व सासऱ्यांचे चार तीन चार ड्रेस, मिस्टरांचे चार तीन चार ड्रेस, असे तीन चार दिवस झाले कंटिन्यू कपडे आहेतच. तर आता पहिले इथे सर्व कपडे भिजण्यासाठी घातले आणि नंतर म्हटलं इथे वरांडा धुवून घ्यावा. तसं तर कपडे झाल्यानंतर जे पावडरचं पाणी राहतं ते टाकल्यानंतर म्हणतात ना त्या पाण्यामध्ये सुद्धा माझं काम होऊन जातं, पण आरवी उठल्यामुळे सटकण्याची वगैरे भीती राहते, त्यामुळं कपडे होईपर्यंत हे ते व्यवस्थित असं सुकूनसुद्धा जातं, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. आता बाकीचे बऱ्यापैकी घरातले उठलेले असतात तोपर्यंत आतमध्ये चालणाऱ्या आंघोळ्या या सर्व गोष्टी चाललेल्याच असतात. ह्या टाईममध्ये सासूबाई काय करतात तर आतमध्ये जे बाकीचे उठलेले असतात त्यांना नाश्ता देणं ह्या सर्व गोष्टी करणं, तर त्यांचं ती कामं चाललेली असतात. तर दिसत असेल थोडंसं पाणी मारलं सगळं ठिकाणी तर एकदम वातावरण शांत दिसत होतं आता इथलं. इथे वरांडा धुतला आणि आता मधल्या टाईममध्ये काय केलं, कपडे भिजेपर्यंत वरांडा धुवून झाल्यानंतर आतमध्ये आरवी उठली होती आणि तिथे गेले होते आरवीला खायला घालण्यासाठी. तिला खायला घालायचं म्हटलं नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास टाईम जातो. मी खूप वेळा सांगते की तिच्या खाण्याचे खूप जास्त नखरे आहेत, म्हणजे ती पटापट खा आपण म्हणतो ना गिटत नाही, एक घास खाते एक घास थुकते असं होतं. त्याच्यामुळे तिच्या खाण्याच्या गोष्टी न मी असं कधीच शेअर करत नाही की आरवीचं हे रुटीन आरवीचं ते रुटीन, कारण मला माहिती आहे तिच्या खाण्याची खूप नखरे, तर तिचं रुटीन काय शेअर करायचं. पण तरी आपला एक प्रयत्न असतो, आपण उपाशी तर ठेवू शकत नाही. तर त्यामुळे तिला खायला घातले, बाकीच्यांचा नाश्ता झाला आणि ते मी सुद्धा नाश्ता करून घेतला होता. म्हटले थोडीशी पोटामध्ये भर पडली तर थोडंसं कामाला बरं वाटेल. आता जवळजवळ मी तर म्हणते वाजले असतील नऊ वाजले असतील, म्हणजे नऊ वाजताच मी कपडे धुण्यासाठी बसले होते. आणि हे जर मला नंतर कपडे धुवायचे असते उन्हाच्या टायमाला तर एवढे कपडे धुवायला अंगावर आलं असतं माझ्या, व उन्हाचा लागणारा चटका आणि त्यामध्ये कपडे नको वाटलं असतं, तर कपडे धुवून घेतले. इथे व्हिडिओ एडिट करत असताना एक गोष्ट मला बोलावीशी वाटते की जेवढे मी व्हिडिओ स्पीडली फास्टली पळवत आहे तर असं वाटतं खरंच जर आपली कामं अशी मशिनीने झाली असती तर किती बरं झालं असतं. म्हणजे एकदम स्पीडमध्ये ज्या कामाला दीड दोन तास लागलेला आहे तीच कामं जर असं पाच मिनटात पंधरा मिनटात एवढ्या फास्टमध्ये झालं असतं तर किती बरं झालं असतं. तर आता इथे कपडे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर आता इथे वाळत घालण्यासाठी कपडे धुवून झाल्यानंतर आरवीला आंघोळ, म्हणजे सर्वच कामं दाखवणं शक्य होत नाही, त्याच्यामध्ये बरेचशी मध्ये मध्ये कामं ॲड केलेले असतात. ही फक्त जी लिमिटेड मेन मेन कामं असतात, छोटे मोठे घरातले पसारा आवरणं ह्या सर्व गोष्टी तर असतातच. तर आता इथे कपडे धुवून झाले आणि त्यानंतर गेले घरातली साफसफाई करण्यासाठी.
टायमिंग बघा किती झालं आहे, वाजलेत सव्वा नऊ आणि आमचं घड्याळ दहा मिनटं पुढे म्हणजे नऊ वाजून एक पाच मिनिट झाले असतील फार फार तर. आता घरातली सफाई करण्यासाठी आली होती. ह्या टाईममध्ये दररोज माझं काय चाललेलं असतं, मी तर म्हणेल नाश्ताच चालू असतो करण्याचं. कारण उठते किती वाजता, साडेसात पावणे आठ, साडेसात फक्त जाग येते, पण मोबाईलमध्ये बघत बसणं ह्याच्यामध्ये वाजतात आठ. आठ वाजता उठल्यानंतर पुन्हा आंघोळ ह्या सर्व गोष्टी होईपर्यंत तिथून पुढे नाश्ता व घरामध्येच नऊ साडेनऊ वाजता, तिथून पुढे मग आरवी उठणार, खाणं पिणं ह्या सर्व गोष्टी, कपडे धुण्यासाठी मला वाजतात अकरा साडे अकरा आणि उन्हामध्ये जाण्याची इच्छाच होत नाही. मग पुन्हा दुपारचा स्वयंपाक ह्यामध्ये होती माझी चिडचिड. त्यामुळे म्हटले थोडंसं लवकर उठून बघू आणि ऊन येण्या अगोदर पहिली बाहेरची कामं आवरायची आणि घरातली कामं काही होतच राहतात. तर आता इथलं सर्व चकाचक पुसून घेतलं, आजूबाजूचा काचा, पुन्हा जे मी नेहमी कडापे पुसते, डबे पुसते, सर्व पुसून घेतलं. मोबाईल पण जास्त फिरवत बसले नाही, कारण किती नाही म्हटलं तरी मोबाईल इकडून तिकडं तिकडून इकडनं फिरवणं ह्यामध्ये टाईम बराचसा जातो. आता इथे घेतली होती फरशी पुसण्यासाठी. फरशी पुसली, बाहेर पाणी मारलं, वरांडा धुतला. जरी कितीही गरमीचे दिवस असले तरी मस्त थंड वाटतं आणि जर वरती घराला पत्रे असतील तर ते एकदम गरम वाफ मारत असतात, त्यामुळे खाली फरशी थंड असेल तर थोडं का होईना आपल्याला फरक जाणवतोच थंडाव्याचा. तर आता इथे फरशी पुसली म्हणजे जवळ आता वाजले असतील दहा वाजले असेल. दहा वाजण्याच्या अगोदर माझं फरशी पुसून आरवीची आंघोळ करून इथे मी बाथरूमसुद्धा धुण्यासाठी घेतलं होतं. खूप बरं वाटलं की आज लवकर आवरलं, कारण कालच्याला माझा खूप जास्त गोंधळ झाला, चिडचिड. पुन्हा मग किती नाही म्हटलं की आपल्याला काम पडलं, आवरलं नाही. कधी कधी असं होतं बघा की कामच आवरत नाही आणि लगेच जेवायला येतात. अशा वेळेस काय होतं, समोरच्या माणसावरती धडाच निघते आणि मग पुन्हा त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. तर तशीच काल काही माझी परिस्थिती झाली, म्हणून म्हटले थोडासा चेंज करावा, आपणच थोडंसं लवकर उठावं. फक्त आता हे लवकर उठायचं झालं, किती दिवस टिकते काय माहिती, पण प्रयत्न तर नक्कीच करणार आहे. दुसरं असं की सर्वात महत्त्वाचं रात्री झोपणं. झोपणं लवकर होत नाही, जवळजवळ झोपायला वाजतात एक साडेबारा ह्याच टाईमवरती झोप, अर्धी रात्र होऊन जाते तेव्हा. तर दहा वाजता माझी सर्व कामं आवरून झाली. त्याच्यानंतर मस्तपैकी इथं इथे आम्ही नैवेद्य जो असतो तो ठेवून देतो. चिमण्या येत असतात आणि त्याच्यातले सर्व भात वगैरे खाऊन जातात आणि असं दिसतं की पाणी वगैरे पिण्यासाठी ते येत असतात, पण आरवी काय करते लगेच त्यांना हुसकून देते. तर त्या बाउंड्रीवरती म्हटले बघू आज एक ठेवून थोडंसं पाण्याचं भांडं जर पिलं तर मग दोन तीन एका ठिकाणी ठेवून देईल, कारण मी कालच्याला अंदाज घेतला की तिथं चिमण्या येऊन सारख्या बसतात, दाणे टिपत असतात, पण आरवी सारखी त्यांना हुसकत असते. आणि आता इथे बघा मस्तपैकी सर्व काम झाल्यानंतर थंड पाण्याने तोंड धुवायचं, थोडंसं चेंज करायचं आणि मेकअप करून निवांत बसायचं आणि निवांत थोडासा आराम करायचा. तर आता इथे दिसत असेल सासरे थंड हवेत ठिकाणी बसले होते. आता इथे दुपारच्या जेवणामध्ये साधंसंच जेवण केलं होतं, आज मसाले भात केला होता, फार काही जेवण करत बसले नाही. संडे होता तरी पण त्यांना म्हटलं आज माझी काहीच करण्याची इच्छा नाही, थोडंसं कंटाळा येतो, आज लवकर आवरलं आहे तर मलाही थोडासा रिलॅक्स घेऊ द्या, थोडासा मलाही माझ्या कामासाठी टाईम देऊ द्या, तर त्याच्यासाठी. आणि आता इथे जेवणासाठी घेतलं होतं, बाहेर हा हॉलमध्येच बसलो होतं कारण किचनमध्ये म्हटलं तर खूप जास्त गरम होतं. आणि थंड थंड मडक्यातलं पाणी, फ्रीजमधलं पाणी शक्यतो नाही पीत बसत. त्यानंतर काही व्हिडिओ काढली नाही, डायरेक्टली मोबाईल ठेवून दिला आणि डायरेक्ट सायंकाळच्या टाईमला. आणि आता इथे सासूबाईंची सुरुवात झाली होती त्यांच्या झाडांना पाणी, म्हणजे दोघींची एक हा जोकचा पार्ट राहिला, पण इथं लिंबू वगैरे भेटतात. पण एक झालं असं की पुदिना कुत्र्यांनी सर्व आमचं माती इकडून तिकडून
आले की नाही थोडंफार
ये इथं कुत्र्याचे उकारले होते ते ते दिसले वाढ दिसते.
काय चाललं असेल त्या
आता गावाच्या पावसामुळे ते
झालं असं की कुत्र्याने आमचं लावलेला पुदिना आहे तर सर्व माती उकरून उकरून काहीच तिथे राहिलेलं नाही. तर मी तेच चेक करत होते राहिले का म्हणून. तर सासूबाई खूप चिडलेले होते की यांना का बसण्यापेक्षा कमीत कमी आपल्याला कुंपण तरी करून द्यायचं, आता हे आपल्या दोघींचं काम आहे का लेडीचं. तर त्यांची तीच बडबड चालली होती पाणी मारत असताना.
मिनिंग आत्ताशी व्हिडिओ स्टार्ट करायला सुरुवात केली, म्हणजे डायरेक्टली बोलायला, कारण गरमीमुळे मोबाईल पण पुढे घेण्याची इच्छा होत नाही.
दिसते का?
ते झाडांना पाणी मारतात, ते कुत्री खाली खड्डा करतात म्हणून वैतागले पण आहेत.
आणि ते पत्रे लावलेले होते ते पण काढून ठेवले, पूर्णच मोकळं करून ठेवलं.
आता काय करायचं, कुठं न्यायची आपली भांडणं घरातल्या माणसांची. पत्रे त्यांनीच काढून ठेवले, ते लिंबू आले झाडांना,
ठीक आहे, आता मस्त आले ते.
पण त्यांना आडोसा केला पाहिजे, नाही तर काही उपयोग होणार नाही. इकडची साईड भरली, या साईडची नाही भरली अजून.
ते
लेमन
इथं नाही आले.
इथं बारीक बारीक लिंबू आले ते सगळे सगळे. तर आता
इकडे आलेत आतमध्ये, असं वाटतं काढावं काढावं असं वाटतं, काढू का?
कढीपत्ता पण फुटायला लागले आता. नको नको, छोटे आहेत अजून,
ते इकडे तीन हे समोर दिसतात ते मोठेच नाही वाटते का?
नको वाढतील अजून, त्याला मग रस नाही येत लगेच काढल्या काढल्या.
बघू इथं किती आहेत. ते काय आलं, भरपूर सारे आले ते. हे इथे दिसलं का?
हो ना,
हे बा.
सी ते लिंबू आलेत, ते वाढतील अजून.
हां
मग आहे ना घाई घाईने वाढलं ना का मग सगळं प्रॉब्लेम होते बघा.
हां कुठे गेला का इथला?
तिथंच आहे, तिथंच आहेत, इकडे पण आहेत.
बा, इथं तीन त्याच्या खाली.
हां, तीन तीनचे आलेत, त्यांना आडोसा केला पाहिजे.
हां, ते वाढत
झाडांना छान असे लिंबू आले ते. तर दुसरं असं
ते कसं आहे ना,
की लिंबाच्या झाडाची कटिंग करतात की नाही काय माहिती नाही, ते येतात ते पण जायचे निघून, नको नाही तर वाढू दे, चांग चांगलं वाढतंय वाढतंय.
नाही आता नाही कटिंग करायची लगेच पावसामध्ये.
इथं या लोकांनी चूल केली, फाटी कुठून आणतात ते, आपले आणतात की काय माहिती.
आपली
हो काय, कुठून घेतात बरं? हे काय हे तो चूल केली या लोकांनी.
हां, तीच घेतात ना, <laughs> आमची फाटे घेतात ते.
आणि त्याला मी जाळायला
आज संडे, मला असं वाटते घरी असतील सर्वजण. नाही, लॉक आहेत. बोलतात. इथून माझा बेडरूमची खिडकी बघा, इथून आरवी सारखी आवाज देत असते त्यांना, त्यामुळं मग त्यामुळं आरवी हिंदी बोलायला लागली आता. काही प्रत्येक अंकल क्या कर रहे हो, कुछ ना कुछ उसका चलता ही रहता है. क्या ना किती
ते पेरूच आहे.
शुअर
हे ग शोर आहे.
काय माहिती,
पेरूच आहे इथं होते.
पण ते तिथून काढलं तर मरणार बरं.
ते मारीन ना, झाड काढलं पाहिजे.
इकडं लावलं पाहिजे त्याला.
आता काय काय त्या कोपऱ्यात लावायचं?
हो ना, एवढाच एक कोपरा आहे आणि त्याच्यात लावायचं तरी काय, कसं होतंय.
हं, ते
बाहेरची झाडांची पाहणी झाली आणि आता इथे घरामध्ये आले होते स्वयंपाक करण्यासाठी. भूक खूप जास्त लागली होती. दुपारच्या टाईममध्ये ऊन असल्यामुळे जेवण व्यवस्थित जात नाही, पाणी जास्त पिलं जातं. मग अशा टाईमला काय हो काय होतं की जेव्हा चार पाचचा टाईम होतो तेव्हा भूक लागते. तर मी तेच सासूबाईंना पाठवलं होतं काहीतरी नाश्ता घेऊन येण्यासाठी आणि माझी इथे स्वयंपाकाची तयारी.
चार वेळा फ्रीज उघडला तरी काही भाजी दिसेना. एक फ्लावर इथं मोकळं झाले, फक्त चार अंडे दिसतात ते. ढोबळी आहे, ते मी नाही खात. स्वयंपाक करायला घेतलाय, पण ह्या आठवड्याला भाजी नाही आणली, कारण त्या दिवशी होती महाशिवरात्री, तर त्यामुळे दिवसभर काही जायला नाही भेटलं. तर आता भाजीचं पुन्हा यायला लागलं टेन्शन, काय करावं. केस पूर्ण विस्कटलेत माझी. आरवी काय करते इथली केस खेचती, तर त्यामुळं आता सासूबाई गेल्या जरा नाश्ता आणण्यासाठी. खूप जास्त भूक लागली. दुपारी फक्त भात खाला ना की भूक लागते. साडी दाखवलेली ही तेच ठेवली, अजून काही तिला ठेवून दिलं नाही. तर त्या साडीविषयी बरेच जण म्हणले छान आहे. आणि राहिल्या बस्त्यातल्या साड्या, तर त्याचं झालं आहे असं की बस्ता म्हटलं की तीन चार साड्या एकत्र घेतल्या जातात आणि मग त्यांचा एकदम हिशोब होऊन डायरेक्टली मग ते प्राईस ठरवले जातात. म्हणजे आता बस्ता आमचा झाला होता बावीस तेवीसचा, मग ते कमी वगैरे करून असं तर एक साडीची प्राईस नाही सांगू शकत, नंबर वगैरे माझ्याकडे अवेलेबल नाही. तर आता पहिला खाऊन घेते आणि त्यानंतर टी व्ही चालू.
आणि टडाय! वाव! आम्ही काय आणलंय?
त्या त्या आरवीसारख्या तुम्ही लहान झाल्या ते.
आमच्या आरीला काय आणलं? छान आहे की नाही?
ए बी सी डी छान आहे, छान आहे. नक्की पाटी का तुम्ही?
ही एबीसीडीच आणि इकडं पाटी.
ते नाही म्हणत, नक्की पाटी छान आहे म्हणताय का तुम्ही छान आहे विचारताय?
पाटी छान आहे असं मला म्हणायचं होतं.
करून घेते, तुम्हाला पण घ्या ना. इकडे आणेपर्यंत पूर्ण सोयी येऊन जातं. आणि आरवी बघा, अहो ती पेन्सिल खाती, त्यामुळे तिला देऊन पण उपयोग नाही. दुपारी एक पेन्सिल खाली तिने, बघा पेन्सिल खात असती.
ते आपण चिकटपट्टी लावू. हो, असं आहे ना, असं लिहायचं.
ते पण ते पण.
इथे सासूबाईंना आणायला सांगितलेला नाश्ता खाऊन घ्यावा म्हटले आणि त्याच्यानंतर पुढे स्वयंपाकाला सुरुवात करावी. स्वयंपाकाचं डोक्यामध्ये चाललंच होतं की काय करायचं, कारण ह्या फ्रायडे मार्केटला म्हणजे आठवडे बाजारामध्ये भाजी आणणं काही झालंच नाही आणि तेव्हापासून मार्केटलाही गेले नाही, जेणेकरून थोडी थोडी भाजी घेऊन येईल. आता इथे शेअरिंग केलं, एकच कच्ची दाबेली घेऊन आले होत्या, त्याच्यामुळे त्यांना अर्धी दिली आणि मी अर्धी घेतली. तर आमच्या दोघींचं जेवत असताना तेच डिस्कशन चाललं. दुसरं असं की आज आम्ही दोघीच होतो, कारण मिस्टरांना जायचं होतं फ्रेंडसोबत काहीतरी, कोणी गाडी घेतली तर त्याची पार्टी होती आणि सासऱ्यांचंही काही जेवणाचं नक्की नव्हतं, ते सुद्धा बाहेर गेले होते. म्हणून इथे आता काय करावं म्हटलं तर थोड थोडक्यात आपलं पिठलं भाकर. तर आमचं ठरलं की पिठलं भाकर करू म्हणून. त्यानंतर इथे सासूबाईंची चालली होती तयारी, लसूण वगैरे साफ करत होत्या. जो आठवडाभराचं वाटण असतं तर ते संपलेलं होतं. आणि इथे आमचा सिंपल दोघींचा आवडीचा बेत म्हटलं तर आमचं पिठलं भाकर आणि भात, सिंपल आणि साधं दोघी असेल की होऊन जातं एकमेकींच्या विचाराने. तर असं ठरवलेलं रुटीन माझं सध्याचं की लवकर उठायचं, ऊन होण्या अगोदर बाहेरची सर्व कामं आवरून घ्यायची. म्हणजे जवळजवळ दहा वाजेपर्यंत माझी सर्व पुसून काढण्यापासून तर सर्व कामं झालेली होती. आणि दहा ते अकरा दुपारचा स्वयंपाक माझा झाला. स्वयंपाक दाखवत बसले नाही, त्या टाईमला मी काय केलं, मोबाईल चार्जिंगला लावून दिला स्वयंपाक होईपर्यंत आणि डायरेक्टली मग एडिटिंग आणि सायंकाळच्या टायमिंगला व्हिडिओ काढण्यासाठी घेतली. तर सध्याचं हेच माझं उन्हाळ्याचं कामाचं नियोजन आहे. इथं माझं पिठलं पण झालं होतं. दुसरं असं की झाडं झाडं आजूबाजूला असले ना खूप छान वाटतं. तर मी पाहिलं लिंबाच्या झाडाला लिंबू लावले, आणलं तेव्हा एकदम छोटंसं होतं, पण ते आता मस्त असं वाढलेलं आहे, त्याला लिंब पण लागलेत. आता जवळजवळ हे तिसऱ्यांदा लिंबू येतात ते. आजूबाजूला जरी मातीची म्हणजे आपल्याला जागा जमीन नसेल लावण्यासाठी तर कुंड्यांमध्ये पण लावू शकता. तुम्ही पाहिलं असेल की आमचं तिथं जागा भरपूर आहे बाजूला, पण तिथे सर्व सिमेंटनी कॉन्क्रीट करून घेतलेले आहे. तर त्याच्यामुळे होतं असं की जमिनी झाडं लावणं पॉसिबल नाही. जिथं जिथं शक्य आहे तिथं कुंड्यांमध्ये लावलेत आणि जिथं जिथं पॉसिबल आहे थोडासाच तो कोपरा राहिलेला आहे तर तिथं जमिनीत लावलेली झाडं, तिथं लिंबाचं झाडसुद्धा छान आले, कढीपत्त्याचं झाडसुद्धा छान आलेलं आहे आणि त्याची फळंसुद्धा आम्हाला भेटतात. तर तिथंच जो छोटासा कोपरा आहे तिथं माझं चाललं होतं की शेवगा लावायचं, पण बरेचसे जण म्हणतात की शेवगा दरवाजासमोर लावू नये, तर त्याच्यामुळे होल्ड केले. तर आता इथे मसाल्याची सुद्धा तयारी झाली होती आमची सर्व करून.
मसाला झालाय काढून, डोळे जमतात ते कांद्याने. तर पहिलं जेवण करू घेऊ म्हटले. आरवी, आरवीचा आवाज बघा कसा चाललाय. औषध पिणार म्हणते. आरवी इकडे, कसलं औषध पिते तू बाबू? इकडे आरवी. हो, जेवण करून घेऊ पहिलं दोघीच जणी आज. काय
मस्त बेसन
पिठलं भाकर, बेसन पिठलं भाकर,
पिठली भाकर म्हणतात, झुणका भाकर म्हणतात. मस्त या तांदळाच्या अशा भाकरी केल्यात.
ते आता खाऊन घेतो दोघी जणी आणि त्यानंतर आमची राहिलेली गडबड आवरतो.
आता जेवून घेतो.
आता इथे जेवण झालं आणि सासूबाईंना खूप दिवस म्हणत होते तुमच्या कपाटामध्ये शोधा माझं ग्रॅमचं गळ्यातलं आहे का म्हणून, कारण माझं ठेवणं खूप वेळा सांगितलं आहे, जिथं राहिलं तिथंच राहून गेलं. आणि सासूबाईंचं ठेवणं आणि नीटनेटकेपणा मी नेहमीच त्याचं कौतुक करते आणि माझ्यामध्ये तो गुण नाही हे सुद्धा मी मान्य करते. कुठलीही वस्तू त्यांना वर्षभरापूर्वी जरी ठेवायला दिली असेल तरी त्या व्यवस्थित काढून देतात. दुसरं असं की माझ्या पण वस्तू इथे तिथे पडलेल्या व्यवस्थित ठेवून देतात आणि मला वेळेला काढूनसुद्धा देतात.
दिवस माझं एक ग्रॅमचं गळ्यातलं हरवलेलं आत्ताशी सापडलं. ही नथ पण खूप छान आहे, घालून दाखवते. मला असं वाटलंच होतं,
ते काय आलं, अख्खं कपाट सगळी शोधली आणि माझ्याच कपाटात घातलं.
मला माहिती होतं ह्या व्यवस्थित ठेवतात. मी नेहमी म्हणते
कधी लागणार मला सोडलं घातलं असं दुसरं काय लागणार उचकाटलं काय बघितलं.
असं आहे ना, छान आहे ना.
छान दिसतंय ना.
हम्म बसा जरा, बसा निवांत. तर खूप दिवस झाले असं चाललं होतं की कुठं गेले कुठं गेले, तर आज फायनली भेटला. आणि मी नेहमी म्हणते ह्यांची जी ठेवण्याची पद्धत आहे ती एकदम व्यवस्थित नीटनेटकी, म्हणजे असं अजिबात इकडे तिकडे जात नाही,
ते काय आलं, लग्नावून आली आणि ती गाय गाई वरच्यावर ठेव हिने ठेवलं तर वरच्यावर.
वरच्या वरच ठेवून दिलेत.
ही पोर म्हणले घेईन आणि तोडीन मोडीन काहीतरी करीन.
हे बघा एक मोठे
हा म्हणले मग आपलं मस्त असं आहे, छान आहे.
आतमध्ये ठेवून पॉलिश करायला द्यायचं आहे मला त्याला,
पॉलिश करायला द्यायची असं डोळे घालून दाखवते.
खूप छान आहे. तर पॉलिश करायला द्यायचं चाललं होतं एक्सचेंज करायचं म्हणून, पण म्हटलं नाही राहू दे, ही डिझाईन नाजूक आहे, छान आहे. मी आता पाहिलं मला एवढं काही खास नाही वाटले.
तर पॉलिश केलं तर अजून त्याला असं उजाळा दिला ना, अजून जरा चांगलं वाटेल ना.
चमक येईल थोडीशी, पाहून दिला आता.
हे असं हां, त्याचं पॅन्डल पण खूप सुंदर आहे.
हां पॅन्डल मस्तच आहे, पॅन्डल त्याचं. वा
सर्व कामं झाल्यानंतर इथे थोडा वेळ आरवीला, आता वाजले होते संध्याकाळचे दहा आणि ती वा झोपते अकरा वाजता. तर त्यांनी मला सांगितले तुझ्या ह्या व्हिडिओच्या नादामध्ये, कामाच्या नादामध्ये तू आरवीकडे दुर्लक्ष करू नको, थोडं थोडं तिला आता शिकवायला सुरुवात कर.
हो ठीक अच्छा.
अ, थोड्या दिवसांनी का होईना तिला शाळेत टाकायला लागेल.
हां आता मी टीचर, मी आरवीची टीचर आहे.
तर तिला इथे मी नाव शि सांगत होते, ती काय करते पप्पा सागर कडू असं नाव सांगते.
ओके तिकडे बघ. What is your
तर तिला खूप वेळा प्रयत्न केल्यानंतर नाव तरी सांगण्यासाठी शिकली.
name? Hi Aarvi,
Hi.
what is your name? बोला ठीक आहे, बोला ठीक आहे. What is your name?
नाही. आम्ही सागर कलो.
Bye bye, thank thank.
असा थोडासा वेळ तिच्यासोबत घालवला आणि म्हटले आता आरवीच्या तरी वस्तू व्यवस्थित ठेवू दे, त्या पण इकडे तिकडेच पडलेल्या असतात. सासू सासूबाई मिस्टर खूप ओरडतात की थोडीशी अंगी चांगली सवय लावून ठेवू की जिथले घेतलेल्या वस्तू तिथेच नीटनेटके ठेवणं. सासूबाईंचा हा गुण खरंच घ्यावासा वाटतो आणि अजून शिकण्याचा प्रयत्न करते की हा मी पण नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर हे ते सर्व तिच्या डब्यामध्ये भरून ठेवले, जेणेकरून कुठेही जायचं असेल की बेल्ट कुठे गेला, तिचं काय कुठे गेला कधीच भेटत नाही. ह्या काल दाखवलेल्या बांगड्या, तर ह्यासुद्धा बांगड्या घेतलेल्या त्या म्हणले बघू व्यवस्थित आहेत का, नाही तर त्यांनाही पॉलिश मारून आणावी लागेल. तर इथे बघा अचानक यामध्ये ठेवलेलं गळ्यातलं सुद्धा भेटलं. जेव्हा ते बालाजीला गेले होते तर तेव्हा आरवीसाठी घेऊन आले होते. तर छान आहे सुद्धा मोत्याचं गळ्यातलं आणि ही बांगड्यासुद्धा छान आहे. तर असा ठरवलेलं उन्हाळ्याचं कामाचं नियोजन बघू कसं होतं आहे, पुढे पूर्ण होतं आहे की नाही होतं आहे, पण कमीत कमी आजचा दिवस तरी सुरुवात केली. आणि बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉग छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.